अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपला सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं व या षडाक्षरी नामाचं आपण नामस्मरण सुरू केलं किंवा जप सुरू केला तर त्याचा काय फायदा होतो किंवा त्याचा गुण कसा दिसू लागतो हे आपण पाहणार आहोत. तर नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा काय फायदा आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्यामुळे आपल्याकडून नकळत मागच्या जन्मीची सर्व पापे नष्ट व्हायला मदत होते. तर नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनात सकारात्मक भावना निर्माण होते. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे स्पंदनांचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध सुद्धा आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असेल. तो क्षणात भावूक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणूनच प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वरभक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्रपठण, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होतात, आपल्यातील दोष निघून जातात व आपण शुद्ध पवित्र बनतो. प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होते. श्री सद्गुरू भक्ताची अशुद्ध स्पंदने म्हणजेच पाप व दुःखे खेचून घेत असतात. म्हणून श्री सद्गुरूंच्या सहवासाची आस धरावी असा आग्रह केला जातो. नामस्मरणामुळे परमशांती प्राप्त होते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरण हेच आहे. एकाच नामस्मरणाची हजारो शेकडो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. जसं रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूंची भक्ती करणारा सद्गुरुरूप होतो. एखाद्या देवतेचे नाम किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजेच नामस्मरण करणे होय. नामस्मरणाचे फायदे कोणते आहेत ते आता आपण पाहूया. नामस्मरणामुळे एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचा सिद्धी प्राप्त होऊ शकते, दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही, मन कायम आनंदी राहते, सकारात्मक राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपण जप केल्यामुळे त्याचा काय फायदा होतो हे आपण आता पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ ही एक मंत्रशक्ती आहे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख जप झाल्यावर त्या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशाचे सर्व मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो. धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते. चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकाला एक नम्र आणि कळकळीची विनंती आहे. तर श्री स्वामी समर्थ हा जप कसा करावा? तर बोटे घालून जप केल्याने किंवा जप मोजण्याचे 1 पट पुण्य आपल्याला मिळते. बोटांच्या पेरावर जप करण्याचे दसपट पुण्य आपल्या पदरी पडते. शंखमणीने शतपट पुण्य आपल्याला मिळते. प्रवाल माळा सहस्रपट पुण्य देते. मोत्याच्या माळेने लक्षगुण पुण्य प्राप्त होते. पदमाक्षी माळेने दशलक्ष पुण्य मिळते. सुवर्णमाळा कोटीगुण पुण्य मिळते. कुशरुद्राक्ष माळा अनंत गुण पुण्य मिळते. जपमाळेने जप करत असताना मेरुमणी ओलांडू नये, तर माळ उलटी करावी. जपसंख्या मोजण्याच्या माळेचा हात सकाळी नाभीसमोर, दुपारी हृदयासमोर व संध्याकाळी मुखासमोर असावा. मात्र हा जप करत असताना ती जी माळ असते किंवा ती माला असते ती वस्त्रात किंवा गोमुखीत झाकून हा आपल्याला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रातःकाळी उभे राहून जप करावा, दुपारी बसून अथवा उभे राहून जप करावा, संध्याकाळी बसून जप करावा. आता जप कसा करणं हे योग्य मानलं जातं? तर मोठ्या आवाजात जप करणे हा कनिष्ठ जप होय. ओठ हलवून जप करणे हा मध्यम जप होय.
पण या सर्वात मानस जप हा सर्वात उत्तम जप मानला जातो. तर मानस जप म्हणजे काय, याचा नक्की अर्थ काय, तर ओठ बंद करून दाताच्या आत जीभही न हलवता प्रत्येक अक्षराचा स्पष्ट उच्चार मनानेच व बुद्धीने करणे याला मानस जप म्हणतात आणि हा जप सर्वोत्तम मानला जातो. तर माझी आपल्या सर्वांना ही विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी, माणसांनी हा जप करायचा आहे आणि याचा फायदा प्रत्येकाने मिळवायचा आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ही साखळी तुटणार नाही, हा जप प्रत्येकाकडून केला जाईल आणि प्रत्येक व्यक्ती ही स्वामी सेवेच्या मार्गात येऊन स्वतःचं कल्याण करून घेईल. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओला लाईक करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.